सह्याद्री टॉप टेन न्यूज या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Atma Malik multi speciality hospital. Atma Malik multi speciality hospital.
हॉस्पिटलच्या मोफत सुविधा.
Angiography, angioplasty, bypass surgery, सर्व प्रकारचे ओपीडी केस पेपर मोफत.
सोनोग्राफी फक्त चारशे रुपये आणि एक्सरे फक्त शंभर रुपयात
लॅब तपासणीवर पन्नास टक्के सूट.
आणि औषधांवर वीस टक्के पर्यंत सूट.
संपर्क नव्वद नव्वद एक्क्याण्णव एक्क्याण्णव शहाण्णव आणि त्र्याहत्तर शून्य चार पंचाहत्तर छप्पन्न पंचावन्न. Atma Malik multi speciality hospital, Kokamthan, Shirdi Kopargaon road, Samruddhi Mahamarg circle जवळ, कोपरगाव.
नमस्कार, मी निर्जला, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूयात अहिल्यानगर जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री टॉप टेन न्यूजमध्ये. अहिल्यानगर जिल्ह्यातील विविध पोलीस ठाणे हद्दीत चोऱ्या करणारे अल्पवयीन मुले तसेच त्यांना चोरी करायला लावणाऱ्या दोन महिलांना राहुरी पोलीस पथकाने विविध ठिकाणाहून ताब्यात घेऊन जेरबंद केले आहे. तसेच त्यांच्याकडून दुचाकी व इतर वस्तू असा सुमारे चार लाख रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. राहुरी पोलीस ठाण्यात दिनांक पंचवीस जानेवारी रोजी शहरातून मोटरसायकल चोरी केल्याचा गुन्हा दाखल करण्यात आला होता. या गुन्ह्याचा तपास सुरू असताना एका गुप्त खबऱ्यामार्फत पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांना माहिती मिळाली की राहुरी तालुक्यातील राहुरी फॅक्टरी येथील एक महिला ही तिच्या साथीदारासह इतर लहान मुलांकडून वेगवेगळ्या ठिकाणी चोरी करते. तसेच तिने सदर चोऱ्या करण्यासाठी एका अल्पवयीन मुलास पळवून आणले आहे व त्याच्याकडून ती बळजबरीने चोरी करून घेते. छत्रपती संभाजीनगर महामार्गावर पांढरी पूल परिसरात वारंवार होणाऱ्या अपघातांची मालिका टाळण्यासाठी नेहमीच पाठपुरवठा करणाऱ्या हॉटेल चालकाचाच अपघातात दुर्दैवी मृत्यू झाल्याची घटना बुधवारी पहाटे घडली आहे. पांढरी पूल घाटाच्या तीव्र उतारावर चालकाचे नियंत्रण सुटल्याने ट्रक हॉटेलमध्ये घुसून झालेल्या अपघातात हॉटेल राधेश्यामचे मालक बंडू गणपत भवार यांचा मृत्यू झाला आहे. याबाबत सोनई पोलीस ठाण्यामध्ये अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. साईबाबा संस्थानच्या प्रसादालयात देण्यात येणारी मोफत भोजन व्यवस्था पुढे केवळ भाविक व संस्थान रुग्णालयात उपचार घेणाऱ्या रुग्णांसाठीच असेल. अन्य नागरिकांना प्रसादालयास भोजन करण्यासाठी पैसे मोजावे लागणार आहेत. गुरुवारी सहा फेब्रुवारीपासून या निर्णयाची अंमलबजावणी सुरू होईल. भाविकांना प्रसाद भोजन घेणे अधिक सुलभ आणि सुरक्षित व्हावे यासाठी निर्णय घेण्यात आला असल्याचे साईबाबा संस्थानचे सीईओ गोरक्ष गाडीलकर यांनी सांगितले आहे. काही लोक भोजनालयात मद्यपान करून येत असल्याचे तसेच भोजनानंतर परिसरात धूम्रपान करत असल्यामुळे साई भक्तांना त्रास होतो यासारख्या अनेक तक्रारींमुळे प्रशासनाने हा बदल करण्याचा निर्णय केला असून प्रसादालयात सध्या जवळपास रोज पंचेचाळीस हजार भाविक मोफत प्रसाद भोजनालयाचा लाभ घेत आहेत.
कृषी निविष्ठा विक्री केंद्रांमध्ये खतांची लिंकिंग, जादा दराने खते विक्री, विक्री व्यवहार नोंदीतील त्रुटी आदी प्रकार निदर्शनात आल्याने राहुरी, नेवासा आणि कोपरगाव तालुक्यातील बारा कृषी सेवा केंद्रांचे परतावे निलंबित करण्यात आले आहेत, अशी माहिती जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी सुधाकर बोराळे यांनी दिली आहे. खरीप हंगाम दोन हजार चोवीस पंचवीस मध्ये शेतकऱ्यांचा दर्जेदार कृषी निविष्ठा योग्य दरात मिळाव्यात यासाठी जिल्ह्यात तालुकास्तरीय गुणयंत्रण निरीक्षक व भरारी पथकाच्या माध्यमातून विशेष तपासणी मोहीम राबवण्यात आली. या तपासणी दरम्यान विविध कृषी निविष्ठा विक्री केंद्रांवर नियमभंग आढळल्यामुळे जिल्हाधिकारी सिद्धाराम सालीमठ यांनी कठोर कारवाईचे आदेश दिले आहेत. श्रीरामपूर तालुक्यात एका नऊ वर्षीय चिमुकलीवर अत्याचार केल्याची घटना घडली आहे. या प्रकरणी एकावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. संजय दगडू गांगुर्डे असे गुन्हा दाखल झालेल्या तरुणाचे नाव आहे. पीडित मुलीच्या नातेवाईकांनी दिलेल्या फिर्यादीत म्हटले आहे की दिनांक चार फेब्रुवारी रोजी आरोपीने पीडित मुलीला झाडाजवळ ओढून नेत तिच्या गुप्त अंगांना स्पर्श करून तिला लज्जा उत्पन्न होईल असे गैरकृत्य करून तिच्यावर अत्याचार केला. त्यानंतर पोलिसांनी आरोपीला ताब्यात घेतले असून त्याच्याविरुद्ध पोस्को अंतर्गत गुन्हा दाखल केला असून पुढील तपास पोलीस निरीक्षक श्री ठोंबरे करत आहेत. सह्याद्री टॉप टेन न्यूज मध्ये घेऊयात एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News twenty four Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya. गेल्या सहा महिन्यांपासून शिबलापूर, माळेवाडी तसेच आश्वी खुर्द येथील शेतकऱ्यांनी वाळू उपसा करण्यास आणि डेपोला विरोध करूनही ठेकेदाराने प्रशासनाला हाताला धरून चक्क नदीपात्रात बोट उतरवली आहे. यामुळे येथील शेतकरी चांगलेच आक्रमक झाले आहेत. संगमनेर तालुक्यातील शिबलापूर येथील वाळू उपशासाठी निविदा प्रक्रियेद्वारे शासनाने सोळा फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी एका वर्षासाठी दोनशे नव्याण्णव ते तीनशे एक तसेच तीनशे आठ ते तीनशे अकरा या गटातील अंदाजे गाळ मिश्रित वाळू क्षेत्र अंदाजितासाठी दोन हजार सातशे बहात्तर ब्रास ठेकेदार सुधीर मारुती जायभाये याला शासकीय दर दोनशे एकोणसत्तर रुपये प्रति टन दराने एका वर्षासाठी दिले होते. यामध्ये प्रत्येक दिवशी सात ते आठ ब्रास प्रति महिनाप्रमाणे किमान दोनशे चौतीस ब्रास गाळ अथवा गाळ मिश्रित वाळू उपसा करण्यासाठी परवानगी दिली होती. मुळात प्रवरा नदीपात्रात गाळ मिश्रित वाळू कुठेही आढळत नसल्याने महसूल विभागाने हा जावई शोध लावून डेपो मंजुरीसाठी शासकीय शब्दाचा दुरुपयोग करत चक्क नदी पात्रातील वाळू उचलण्याची परवानगी दिल्याचे प्रथमदर्शी निदर्शनास येत आहे. देशभरात साखर उत्पादनात घट होण्याची शक्यता आणि साखरेच्या निर्यातीस देण्यात आलेली परवानगी यामुळे गत महिन्याभरात क्विंटल मागे तीनशे रुपयांची दरवाढ झाली आहे. दहा लाख टन निर्यातीला अलीकडेच मिळालेल्या परवानगीमुळे कारखान्याला दिलासा मिळण्याची अपेक्षा आहे. या निर्णयामुळे देशांतर्गत बाजारपेठेत साखरेच्या किमती वाढल्या आहेत. सरकारने निर्यातीचा निर्णय जाहीर केल्यानंतर देशांतर्गत बाजारभावात तसेच सकारात्मक बदल दिसलाय. या घोषणेनंतर महाराष्ट्रात तीन हजार तीनशे पन्नास रुपये आणि उत्तर प्रदेशात तीन हजार सहाशे पन्नास रुपये या दोन तीन महिन्यांच्या निचाकी पातळीवरून देशांतर्गत किमती महाराष्ट्र आणि उत्तर प्रदेशात अनुक्रमे तीन हजार आठशे रुपये आणि चार हजार शंभर रुपये प्रति क्विंटल पर्यंत वाढले आहेत.
रांजणगाव मशीद येथील शेतातून वीस क्विंटल तूर चोरी करणाऱ्या तिघांना स्थानिक गुन्हे शाखेच्या पोलिसांनी अटक केली आहे. त्यांच्याकडून एक लाख चाळीस हजारांची वीस क्विंटल तूर व एक लाख पन्नास हजारांचा टेम्पो असा एकूण दोन लाख नव्याण्णव हजार रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. अनिल हरिभाऊ गोलवड, संतोष सुधाकर चौरे, जालिंदर रावसाहेब गोलवड अशी अटक केलेल्या तिघांची नावे आहेत. एक फेब्रुवारी रोजी माणिक अंकुश काळे यांनी सुपा पोलीस ठाण्यात फिर्याद दिली की त्यांच्या शेतात वाळविण्यासाठी टाकलेली तूर अज्ञात चोरट्यांनी चोरून नेली. या प्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आला होता. संगमनेर शहरातील गल्लीबोळात अवैधरित्या मटका व्यवसाय जोरात सुरू असून सुगीचे दिवस असल्याचे पाहावयास मिळत आहे. मात्र याकडे संगमनेर शहर पोलिसांनी दुर्लक्ष केले आहे. यावरून त्यांना नेमका कोणाचा आशीर्वाद मिळतोय असा प्रश्न जनतेला पडत आहे. शहरात सर्रासपणे अवैध धंदे सुरू आहेत. यामध्ये मटका व्यवसाय मोठ्या प्रमाणात सुरू असून दररोज लाखो रुपयांची उलाढाल होत आहे. असे असतानाही शहर पोलीस यांच्याकडे जाणून बुजून दुर्लक्ष करत आहेत. कारवाई झाल्याचे सध्या तरी ऐकिवात नाहीत. पाथर्डी शहरात तीन दिवसांपासून थंडावलेली अतिक्रमणे हटाव मोहीम मंगळवारी पुन्हा सुरू करण्यात आली. सकाळपासून पाथर्डी नगर परिषद, सार्वजनिक बांधकाम विभाग व राष्ट्रीय महामार्ग या विभागांनी संयुक्तरित्या कारवाई केली आहे. उर्वरित अतिक्रमणे काढण्यात आली आहे. वाढते अतिक्रमण ही प्रशासनाची डोकेदुखी ठरत आहे. त्यामुळे अतिक्रमणावर कारवाई सुरूच राहणार असल्याचे प्रशासनाकडून सांगण्यात आले आहे. सह्याद्री टॉप टेन न्यूजमध्ये इथेच थांबतोय. मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
Sahyadri top ten news या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.